60% कॅन्सर हे तीनच प्रकारचे आहेत आणि मग राहिलेल्या 40%मध्ये उरलेले सगळे कॅन्सर. त्यामुळे हे तिन्ही कॅन्सर प्रिव्हेंटेबल आहे, क्युरेबल आहे. म्हणून काय होतं की शिबिर देण्यात कॅन्सर झाल्यावर त्याच्यावर निदान करण्यापेक्षा कॅन्सर होण्याच्या अगोदर हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे अशी शिबिर गरजेचं आहे. म्हणजे समजा एखाद्या महिलेला अंगावर जाण्याचा त्रास असेल किंवा स्तनामध्ये गाठ असेल किंवा तोंडामध्ये साधा एखादा व्रण, चट्टा किंवा एखादी गाठ जर निर्माण झाली तर त्यांनी साध्या लवकरात लवकर जर डॉक्टरांना संपर्क साधला आणि त्याच्यावर उपचार केला तर कॅन्सर होण्याच्या अगोदर आपण त्यांना बरं करू शकतो. त्यालाच एक स्क्रीनिंग प्रकार म्हणतात. म्हणून आम्ही काय करतो, बऱ्याच वेळा आमच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आम्ही जवळजवळ 100 एक शिबिर घेतले आणि अनेक लोक असे आहेत की ते कॅन्सरपासून पूर्णपणे बरे झालेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला नावानुसार सगळं सांगू शकतो. त्यामुळे इथं तुम्ही आलात आणि तुम्हाला कॅन्सर निघाला म्हणजे काहीतरी भयानक असं होईल असं काही प्रकार नाही. तुम्ही सगळे हेल्दीच आहात. तुम्ही तपासणी कशासाठी करायला तर आपल्याला काही आहे का नाही हे बघण्यासाठी. अशा आपण परीक्षा देत असताना काही चाचण्या असतात, तिमाही असती, सहामाही असती, वार्षिक असती आणि मग दहावीला, 10वी, 12वी असते. ह्या ज्या चाचण्या असतात त्या चाचण्यामध्ये आपल्याला कळतं की आपण कुठपर्यंत गेलो आहे. तसं ह्या शिबिराच्या माध्यमातून आपल्याला थोडासा काही त्रास आहे का हे कळणार. ते जर कळलं तर आपल्याला त्याच वेळेस म्हणजे कॅन्सर होण्याच्या अगोदर त्याच्यावर उपचार करता येतो आणि पूर्णपणे कॅन्सर बरा होणारा आजार. आता गर्भाशय कॅन्सरचा आपल्याला वॅक्सिन सुद्धा आहे, त्याच्यावर आपण वॅक्सिन घेऊ शकतो किंवा स्तनाचा कॅन्सर सुद्धा आपण होण्याच्या अगोदर त्याला प्रिव्हेंट करू शकतो किंवा करू शकतो. आणि त्यामुळे लाखो लोक म्हणजे दरवर्षी दुर्दैवाने काय होतं की आपल्याकडे काय पद्धत आहे की ज्यावेळेस काहीतरी त्रास होतो त्यावेळेस दवाखान्यात जायचं. आणि कॅन्सरमध्ये काय होतं की सुरुवातीच्या अवस्थेत कुठलाही त्रास जाणवत नाही. तुमची जर गाठ असेल तर ती कधीही दुखत नाही, पण काहीही होत नाही त्याला. ज्यावेळेस ती गाठ दुखायला लागते त्यावेळेस स्टेज सेकंड किंवा थर्डचा कॅन्सर असतो. त्यामुळे न दुखणारी जर गाठ असेल आणि काही त्रास होत नसेल तर तुमची तुम्ही ओळखू शकता. जी एका जागी फिक्स असती, निबर असती, दगडासारखी असती आणि एका जागेवरून दुसरीकडे हालत नाही, अशी जर गाठ असेल तर ती कदाचित कॅन्सरची असू शकते, ती तपासणी करायला पाहिजे. तुम्ही हातात घेतली गाठ, इकडे सरकती, बाजूला सरकती, पाठीवर आहे, मानेवर आहे किंवा अंगावर बऱ्याच गाठी आहेत, त्या कधीही कॅन्सरच्या नसतात. त्याला काही घाबरायचं कारण नाही. त्याला लायपोमा असं म्हणतात किंवा आवळ आपल्या मराठी भाषेत म्हणतात. आता शिबिर म्हणलं की लोक गाठ आहे म्हणलं की सगळेच लोक म्हणतात की मला आहे, तर बऱ्याच वेळा हातावर असतात, पायावर असतात, तर त्या कॅन्सरचे नसतात, त्याला घाबरायचं कारण नाही. इथं जरी तुम्ही काही असले तरी न तपासता जरी गेला तरी काही फरक पडत नाही. तर हे तुम्हाला मी सांगितलं. त्याचनंतर स्तनामध्ये जर गाठ असेल तर स्तनामध्ये असं आहे, महिलांसाठी सांगतो की 5व्या 6व्या दिवशी पाळीच्या जर तुम्ही ती तपासणी केली आणि तळहाताला जर लागली, तुम्ही बोटाने जर बघितली तर प्रत्येक स्त्रीला गाठ लागू शकते. तळहाताला लागली जर गाठ तर ती असू शकते आणि मग त्याची आपल्याला पुढे जाऊन तपासण्या करायच्या आहेत. हे दोन झालं. आणि तोंडामध्ये तर काय, तुम्ही रोज मोबाईल वापरता, सोशल मीडिया बघता, बाकी सगळं करता, त्याचा जर वापर तुम्ही तुमच्यासाठी केला तर मोबाईलची लाईट लावा आणि आरशासमोर उभा राहा, पूर्णपणे तोंड उघडा आणि आपली तपासणी करा. त्याच्यामध्ये जर तुम्हाला व्हाईट पॅचेस दिसलं, पांढरा चट्टा दिसला आहे, एखादी जखम झालेली दिसली, दाढेमध्ये त्रास आहे, जिभेला काही जखम झालेली आहे किंवा दुसरं काही बदल झाला, तर जनरली आपलं गुलाबी रंगाचं तोंड असतं, त्याच्यामध्ये जर काही दिसले पॅटर्न आहे तर ते ॲबनॉर्मल असतात, तर आपण दवाखान्यामध्ये जाऊन शकतो. विशेषतः गुटखे खाणारे लोक आहेत, त्यांचं पूर्णपणे तोंड उघडत नाही, चार बोटं अशी तोंडामध्ये जायला पाहिजे, ती जात नाही आणि आतला भाग सगळा पांढरा झालेला असतो, त्याला सबम्युकस फायब्रोसिस किंवा कॅन्सर असतो. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही घरी तपासणी केली दर 6 महिन्या 2 महिन्यातून आपण बघितलं आणि तुम्ही डॉक्टरकडे गेलात तर मी डेफिनेटपणे सांगू शकतो की हे जे 2 लाख रुग्ण, म्हणजे तोंडाच्या कॅन्सरचे 2 लाख, 1 लाख जवळपास गर्भाशय कॅन्सरचे आणि साधारणपणे तेवढेच स्तनाच्या कॅन्सरचे रुग्ण आपल्या भारत देशात मरतात, ते सगळे वाचू शकतात आणि पूर्णपणे होण्याच्या अगोदर आपल्याला गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी त्याचं माहिती असणं, लवकरात लवकर तपासणी करा. आणि तपासणी आता सगळीकडे उपलब्ध आहे, प्रत्येक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुद्धा आता कालच्याच बजेटमध्ये घोषणा केली की डे केअर व्यवस्था आहे किंवा सर्जरी कुठेही होऊ शकते. कॅन्सर जर असेल तर आता बार्शीला आहे, लातूरला आहे, औरंगाबादला आहे, सगळ्याच ठिकाणी, माजलगावला आहे आता कॅन्सरचं एक सेंटर, आम्ही दर शनिवारी तिथं जातो आणि तिथेही त्याच्यावर ट्रीटमेंट देतो. जवळपास सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्न केला तर कॅन्सर बरा करणं काही फारसं अवघड नाही. फक्त आपण जागरूक राहिलं पाहिजे, व्यवस्थित आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे. आपण काय करतो की खूप उशीर झाल्यावर दवाखान्यात जातो, त्यामुळे हे आजार वाढतात. त्यामुळे तसं काही अडचण होण्याचे कारण नाही आणि कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो. इथं तुम्ही सर्वजण शिबिराला आलात, तुम्ही तपासणी करून घेणार आहे, शांतपणे सगळ्याची आपण तपासणी करणार आहोत. ज्यांना काही आम्ही बोलवलंय पुढं, समजा बार्शीला बोलवलं म्हणजे कॅन्सर झाला असं नाही, कारण काही मशिनरी आम्हाला इथं आणता येत नाही. MRIची मशीन असेल, PET-CTची मशीन असेल, सोनोग्राफीची मशीन असेल किंवा अजून काही असेल, त्या काही आम्ही इथं आणू शकत नाही. म्हणून काय करतो, पुढची तपासणी करायला म्हणून आम्ही बार्शीला बोलवतो. त्यामुळे तुम्हाला बार्शीला बोलवलं म्हणजे आता काही मला कॅन्सर झाला ना तर माझं फार अवघड झालंय असं काहीही नाही आहे. फक्त पुढच्या तपासण्या करण्यासाठी आम्ही बोलवतो. तर शांतपणे तपासण्या करा, करून घ्या आणि शांतपणे आपलं आरोग्य चांगलं राहावं. कारण जनरली होतं काय समाजामध्ये आपण का टाळतो, आता समजा कॅन्सरसाठी तपासणी जायचंय म्हटलं तर 50-100 किलोमीटरचा अंतर कापावं लागतं. एक तर आंबेजोगाईला जावं लागतं, बीडला जावं लागतं, त्या सगळ्या करतात.
पत्रकार कार्ड
आणि त्या पिरियडमध्ये काय असतं की आपण आमचा रोजगार बुडतोय, माझं नुकसान होतोय म्हणून ते टाळत असतो. आणि अंगावर टाळल्यामुळं, अंगावर काढल्यामुळं तो आजार हळूहळू वाढत असतो आणि मग खूप असह्य झालं की आपण दवाखान्यात जातो.
विचारतो.
म्हणजे आमच्या बार्शीला जेवढे रुग्ण बीडमधून येतात त्यातले जवळजवळ 1/3 पेशंट हे स्टेज 3 किंवा स्टेज 4चे असतात. सगळीकडे फिरून आलेले असतात, सगळ्या डॉक्टरकडे जाऊन आलेले असतात आणि मग शेवटी आमच्याकडे येतात. मग त्यावेळेस आजार बरा करणं अवघड होतं. त्यामुळे मी लक्षणं सांगितले, असं वाटलं तर ताबडतोब दवाखान्यात जा किंवा बार्शीला या आणि तपासणी करून घ्या. एक दिवसामध्ये तुमचा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. जर काही नसेल तर गोळ्या औषधं देऊन आपल्याला ते करता येतं. आणि prevention is better than cure असं म्हणतात. आजार होण्यापूर्वी प्रतिबंध महत्वाचा आणि तोच ह्या शिबिरामागचा उद्देश असतो. शिबिरामध्ये काय कॅन्सर पेशंट जायला काय बार्शीला येणारे, लातूरला जाणारे, औरंगाबादला जाणारे, सगळीकडे जाणार, पण इथं आपल्याला काय करायचं, कॅन्सर होऊ नये म्हणून प्रयत्न करायचे. तर या दृष्टिकोनातून हे शिबिर घेतलं, त्याबद्दल मी संयोजकाचा आभार मानतो.
कॅन्सर दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी हॉस्पिटल सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जे पेशंट आहेत, ज्यांना आजार झालेला आहे, ते पुढच्या स्टेजला गेलेले आहेत, त्यांना अशा शिबिराची गरज नाही, कारण त्यांना ते माहीत झालेलं असतं, डॉक्टरांनी सांगितलेलं असतं आणि ते मोठे मोठे हॉस्पिटल स्वतःहून शोधत असतात. हे जे शिबिर आहे प्रिव्हेंटिव्ह गोष्टी, म्हणजे prevention is better than cure जसं सर म्हटलं, ते 30 वर्षाच्या नंतर आम्ही शासकीय स्तरावर सुद्धा तीन गोष्टींचं प्रामुख्यानं तपासणी प्रत्येक 30 वर्षाच्या वरच्या पेशंटची करतो. पेशंट सोबत आलेले सर जे नातेवाईक आमच्या ओपीडीमध्ये येतात 30 वर्षाच्या पुढचे, त्यांच्या पण आम्ही तपासण्या करत असतो की त्यांना ब्लड प्रेशर आहे का, त्यांना शुगर आहे का, त्यांना कॅन्सरसारखे काही आजार आहेत का, म्हणजे हृदयाचे काही आजार आहेत का, त्या सगळ्या गोष्टी तपासणी सातत्यानं नियमित. याचं कारण असं आहे की जसं जसं ओव्हर the period म्हणतो आपण, जसं जसं पुढे चाललो आहोत तसे काही आजार हे नव्यानं आपल्या समाजामध्ये वाढताना दिसत आहेत. एक 20-25 वर्षापूर्वी जर आपण बघितलं तर खाण्यातून होणारे आजार असायचे. म्हणजे एवढं आमचं डिपार्टमेंट सार्वजनिक आरोग्य विभाग, त्या पावसाळा सुरू झाला, उन्हाळ्यात पाणी मिळत नाही, अशा वेळेला ते पाण्यातून होणाऱ्या आजारावर हे झाले, टायफॉइड अशा आजार असायचे. पण त्यावेळेला कदाचित जे कॅन्सर, बीपी, डायबिटीज हे जे आजार होते थोडाफार प्रमाण ते कमी होतं आणि आपल्या सगळ्यांचं लक्ष त्या इतर आजारात, त्या आजाराकडे होतं. पण आता काय झालंय, सगळे आपल्या लाईफस्टाईल असतील, खानपान असेल, सगळे फर्टिलायझर्स असतील, काय काय नाही त्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं बीपी, शुगर आणि कॅन्सर सारखे आजार आपल्या समाजात. आता कॅन्सर जसं सरांनी सांगितलं की प्रिव्हेन्शन करणं महत्त्वाचं आहे किंवा वेळीच त्याचं निदान करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे कॅन्सर जर त्यांनी जसं सांगितलं तिसऱ्या चौथ्या स्टेजला जाऊन ट्रीटमेंट करायची, ट्रीटमेंट केल्यानंतर ती कधी सर्जरी करावं लागते, किमोथेरपी करावं लागते, रेडिओथेरपी करावं लागते. परंतु हे कॅन्सर एका दिवसात होत नसतो. कुठलाही आजार होत असताना त्याला थोडा वेळ घेत असतो.